जत तालुक्यातील विविध गावामध्ये अकरा कोटी एकसष्ट लाख रुपयाच्या विकासकामाचे उद्घाटन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते संपन्न. तालुक्यातील तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून महाविकास आघाडी कार्यकाळात मंजूर झालेल्या आणि आमदार स्थानिक विकास कार्यक्रम पंचवीस पंधरा फंडातील जत तालुक्यातील वळसंग, भिवर्गी, बेळोंडगी, सुसलाद, उमदी, उटगी, सोन्याळ, लकडेवाडी, खैराव येथील विकास कामांचे उद्घाटन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने रस्ते, ग्रामपंचायत इमारत, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रस्ते काँक्रिटीकरण करणे आदी कामांचा समावेश आहे. जत तालुक्यातील वळसंग येथील वळसंग ते निगडी रोड रस्ता खडीकरण, मुर्मीकरण करणे या कामासाठी पं पंधरा लाख रुपये, भिवर्गी येथील भिवर्गी फाटा ते भिवर्गी या रस्त्यासाठी वीस लाख रुपये, बेळोंडगी येथील बेळोंडगी ते उटगी रस्त्यासाठी चार कोटी सत्तावीस लाख रुपये, सुसलाद येथील गावांतर्गत रस्ते व गटार कामासाठी पंधरा लाख रुपये, उमदी येथील उमदी मर्चंट तांडा रस्ता मुर्मीकरण करण्यासाठी पंधरा लाख रुपये, उमदी येथील उमदी चडचण रस्त्यासाठी तीन कोटी रुपये, उटगी येथील कोळी समाज स्मशानभूमी संरक्षण भिंत बांधणे अकरा लाख पन लक्ष रुपये, लवंगी रोड ते उटगी हळदी रस्त्यासाठी तीन कोटी एक लाख रुपये, सोन्याळ येथील लक्ष्मी मंदिर सभामंडप कामासाठी दहा लाख रुपये, सोन्याळ येथील लक्ष्मी मंदिर ते लक संगमेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता मुर्मीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये, लकडेवातील लकडेवाडी येथील गावांतर्गत रस्ते काँक्रिटीकरण पेव्हिंग ब्लॉक्स कामासाठी सात लाख रुपये, खैराव येथील ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी पंधरा लाख रुपये, गोलेश्वर येथील एकूण मागासवर्गीय स्मशानभूमी पत्राशेड बांधणी कामासाठी पाच लाख रुपये, गोलेश्वर येथील गैबीसाब दर्ग्याकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करणे कामासाठी दहा लाख रुपये असे एकूण अकरा कोटी एकसष्ट लाख रुपये कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण आज सोहळा आज संपन्न झाला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराय बिराजदार, तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सरपंच मारुती पवार, रावसाहेब मंगसुळी, बसवराज बिराजदार, शंकर टिळे, रमेश शिंदे, शिळू बिराजदार, भिवर्गी सरपंच सुसलाद आनंद बिराजदार, जगदेव बिराजदार, राजेंद्र बिराजदार, शिवानंद बिराजदार, देवेंद्र खोत, मोहनराव सावंत, मलकारसिद्ध बिराजदार, अनिल पाटील, कल्लप्पा हलकुडे सावकार, ज्योतिबा शेवाळे, वहाब मुल्ला, संजय सावंत, शिवानंद बिराजदार, प्रकाश पोद्दार, संजय मळकुटगी, भीमराया बिराजदार, हुसेन नाईक, चन्नाप्पा नंदूर, नितीन शिंदे, दयानंद मुचंडी, राकेश चौगुले, सोन्याळ सरपंच बसवराज तेली, लकडेवाडी सरपंच एकनाथ बंडगर, भाऊसाहेब कटरे, खैराव सर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह सर्व प्रमुख मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते.